हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज मी आपल्यासमोर स्टँडर्ड टेन्थ म्हणजे मराठी अक्षरभारती स्टँडर्ड टेन्थ यामधील संतवाणीचा अ भाग अंकिला मी दास सुधा तुझा ही अभंग रचना आहे संत नामदेवाची. याचा भावार्थ आधी एक्सप्लेन करेन आणि त्यानंतर उरलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टेक्स्टबुकचे आन्सर्स म्हणजे स्वाध्याय कृतीसुद्धा यामध्ये मिळेल. तर सुरुवातीला या कवितेमध्ये सॉरी भाव अभंगाचा भावार्थ काय आहे, नेमकं मध्यवर्ती कल्पना काय आहे ते मी तुम्हाला आधी सांगते. प्रस्तुत अभंगात संत नामदेवांनी विठ्ठलाला म्हण म्हणजे विठ्ठलाला म्हणजे परमेश्वराला आई समजून आणि संत नामदेव स्वतःला बाळ समजत आहेत. विठ्ठलरूपी आईने आपल्या बाळाचा मायेने सांभाळ करावा असे संत नामदेवांनी प्रस्तुत अभंगामध्ये विविध दृष्टांतातून म्हणजे वेगवेगळ्या उदाहरणातून हे दाखवले आहे. तर चला पाहू पहिला उदाहरण म्हणजे पहिली अभंगरचना. अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. अग्नी माझी म्हणजे अग्नीमध्ये ज्याप्रमाणे चुकून समजा जर बाळ पडले तर आई एका क्षणाचा सुद्धा न विलंब करता तिचे प्राण वाचवण्यासाठी जशी धावत जाते तसे विठ्ठलाला संत नामदेव येण्याची कृपा करतात म्हणतात ते. दुसरं आहे तैसा धावे माझिया काजा अंकिला मी दास तुझा. त्याचप्रमाणे हे देवा माझे कार्य पूर्ण करण्यासाठी तू धावते, हे परमेश्वरा तू धावते, तुझ्या चरणी लीन झालेला मी भक्त आहे. तिसरं आहे सवेची झेपावे पक्षिणी पिली पडताची धरणी. आता यामध्ये पक्षिणी म्हणजे काय? पक्षी. पिली म्हणजे काय? तिची पिलं. धरणी म्हणजे काय? जमीन. म्हणजे ज्याप्रमाणे झाडावरून अचानकपणे जर एखाद्या पक्षाचे पिलू जमिनीवर जर चुकून पडले तर पक्षीनी एका क्षणाचा विलंब न करता आपल्या पिलूपाशी मोठी झेप घेऊन जशी येते त्याप्रमाणे विठ्ठला तू माझ्यासाठी ये. आता यानंतरचं पाहू. भुकेले वत्सरा वत्सरावे धेनू हुंबरत जावे. या याचा अभंगाचा अर्थ आहे, या ओळींचा अर्थ असा आहे की वासरू जेव्हा भुकेले असते तेव्हा त्याला दूध पाजवण्यासाठी गाय लगेच हंबरत वासराकडे धावते असा यामधून अर्थ व्यक्त होतो. यानंतर आहे वनवा लागलासे वनी पाडस चिंतित हरणी.
म्हणजे ज्याप्रमाणे रानामध्ये रानात वनवा पेटला तर आपले पाडस त्यात सापडले ना सापडले तर नाही ना, या शंकेने हरणी चिंतेत पडते, व्याकुळ होते, असे या ओळीचा अर्थ आहे. नामा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक तैसा. शेवटी संत नामदेव असे म्हणतात की हे श्री विठ्ठला, मातृप्रेमाचा वर्षाव करायला सांगतात. विठ्ठलाने पाण्याने भरलेला ढग होऊन चातकरूपी माझ्यावर मायेचा वर्षाव करावा अशी विनवणी संत नामदेव करतात. आता हा या अभंगाचा भावार्थ आहे आणि यामध्ये उर्वरित व्हिडिओमध्ये तुम्हाला टेक्स्टबुकची सर्व प्रश्न उत्तरे म्हणजे स्वाध्याय कृती मी दिलेली आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.